शंभर टक्के नो फेल, अगदी सोप्या पद्धतीने तळताना कढईसुद्धा अपुरी पडते आणि तळल्यानंतर चौपट फुलताय असे मस्त खमंग पोह्यांचे पापड आपण करतोय. मिरगुंड सुद्धा यांना म्हटले जातात. बऱ्याच दिवसांपासून भरपूर कमेंट येत आहे, आरती पोह्यांचे पापड दाखव, पोह्यांचे पापड दाखव. म्हटलं तुमच्यासोबत ही मस्त रेसिपी शेअर करते. खूप सोपी पद्धत आहे. इथे पहा, मी अर्धा किलो पोहे घेतलेले आहे. नेहमी कांदे पोहे करण्यासाठी आपण जे पोहे वापरतो ना, हे तेच नेहमीचे साधे पोहे आहे. वजनी बरोबर अर्धा किलो. आता हे पोहे आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायचे आहे. चाळून घेऊया म्हणजे बारीक पावडर वगैरे असेल ती सगळी निघून जाईल. काही साळी दिसल्या तर त्यासुद्धा काढून घ्यायच्या. काही काळे पोहे असले, एखादा दगड असला ते सगळं व्यवस्थित पाहून काढून घ्यायचं. संपूर्ण अर्धा किलो पोहे याच पद्धतीने मी चाळून घेते. हे पापड करताना खूप सोपी पद्धत आणि अचूक प्रमाण मी तुम्हाला दाखवते, म्हणून हे पापड चवीला अप्रतिम होतात आणि छान असे खुसखुशीत होतात, चौपट फुलतात. मस्त असे संपूर्ण पोहे मी चाळून घेतले. काही एक दोन साळी होत्या त्यासुद्धा काढून टाकल्या. पोहे आपले चाळून स्वच्छ करून झालेले आहे. आता आपल्याला यांना भाजून घ्यायचे. पोहे भाजण्यासाठी जाड तळाचं भांडं घेतलं, त्यामध्ये सुरुवातीला मी अर्धे पोहे घालते. दोन बॅचेसमध्ये हे पोहे मी भाजून घेईल. कढई मोठी असेल, व्यवस्थित हलवता येणार असेल तर सगळे पोहे एकाच वेळेला भाजून घेतले तरीही चालेल. सुरुवातीला कढई गार आहे म्हणून मी मिनिटभर गॅस मोठा ठेवलाय. कढई एकदा गरम झाली की गॅस कमी करायचा आणि मंद आचेवर सतत असे ढवळत आपल्याला छान पोहे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. पोहे आधीच भाजून तयार केले जातात, पण आपण अजून भाजून घेतले की छान खमंग होतात. काही ओलावा असेल किंवा दमटपणा असेल ते सुद्धा निघून जातात आणि मस्त कुरकुरीत होतात, त्यामुळे पीठ सुद्धा छान होतं. पोह्यांची एक बॅच मी भाजून घेतली. असे चुरून पाहिले की लगेच पावडर होते. सात ते आठ मिनिटं लागले मंद आचेवरती. हे एका चाळणीत काढून घेते. त्यानंतर उरलेले पोहे सुद्धा याच पद्धतीने मी भाजून घेते. दोन बॅचेसमध्ये पोहे भाजून घेतले, मस्त असे कुरकुरीत झाले. एका चाळणीत काढले, गार झाले की दाखवते. इथे पहा, भाजलेले पोहे गार करून घेतलेले आहे. चाळणीत किंवा मग एखाद्या ताटात कॉटनचं कापड अंथरून त्यामध्ये गार करून घेतले तरीही चालेल. गार केल्यावर अजून हे कुरकुरीत होतात आणि लगेच याची पावडर होते. आता पोह्यांचं पीठ तयार करून घेऊया. स्वच्छ कोरडं मिक्सरचं जार घ्यायचं, त्यामध्ये हे भाजलेले पोहे काढायचे आणि मिक्सरला अगदी बारीक पीठ करून घ्यायचं. भाजलेले असल्यामुळे छान कुरकुरीत होतात, अजिबात वातड वगैरे राहत नाही, म्हणून पीठसुद्धा लगेच तयार होतं. मिक्सर जारमध्ये पोहे बारीक करून घेतले, पण मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचे, म्हणजे थोडंफार जाड काही राहिलं असेल तर दुसरी बॅच बारीक करताना ते करता येतं आणि पीठसुद्धा आपल्याला अगदी बारीक मिळतं. आपले पापड छान होतात. सगळेच पोहे या पद्धतीने मिक्सरला बारीक करून पीठ तयार करून घेते.
आता अर्धा किलो एक किलो प्रमाणात आपण पापड करत असलो तर आपण घरीच करू शकतो, पण त्यापेक्षा जास्त प्रमाणात पापड करत असाल तर तुम्ही गिरणीवरनं किंवा घरघंटीतनं दळून घेतलं ना तरीही चालेल. संपूर्ण पोह्यांचं पीठ याच पद्धतीने तयार करून घेतलं. इथे मंडळी संपूर्ण पापडचं पीठ आपलं तयार करून झालंय. यामध्ये पुढचं साहित्य घालू म्हणजे पापडचं प्रीमिक्स आपलं तयार होईल आणि हवे तेव्हा आठ दिवसात आपण कधीही पापड करू शकतो. इथे मी दोन टीस्पून पांढरे तीळ घातलेले आहे. पोह्यांचे पापड मिरगुंड करताना तीळ घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असल्यास नाही घातले तरीही चालेल, पण मला आवडतात म्हणून मी घातले. आता आपला पापड छान हलका जाळीदार व्हावा, मस्त फुलावा म्हणून यामध्ये एक टीस्पून पापड खार घालायचा आहे. मेजरिंग कप्सच्या सेटमधल्या चमच्याने एक टीस्पून किंवा नाश्त्याचा मध्यम आकाराच्या चमच्याने एक सपाट चमचा पापडखार घेतला तरीही चालेल. चमचा खूप लहान नको आणि खूप मोठा नको. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, तर मी दोन टीस्पून मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकतात. त्याचसोबत यामध्ये दीड टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची आहे. सिम्पली जिरे तव्यावर भाजून घ्यायचे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचे. जिऱ्याच्या पूडने पापडांची चव अप्रतिम लागते. त्याचसोबत अर्धा टीस्पून हिंग घालायचा आहे आणि दोन टीस्पून इथे मी लाल तिखट घालते. हे लाल तिखट रंगाला छान आहे, चवीला खूप तिखट नाहीये म्हणून मी दोन टीस्पून घालते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. असं करू नका की लाल तिखट चवीला खूप तिखट आहे आणि दोन टीस्पून घालून दिलं मग पापड तिखटसुद्धा होणार, ठसकासुद्धा लागेल, म्हणून व्यवस्थित अंदाजाने घाला. आता हे संपूर्ण साहित्य पोह्यांच्या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. परफेक्ट असं पोह्याच्या पापडांचं प्रीमिक्स आपलं इथे तयार झालेलं आहे. आठ दिवस हवाबंद डब्यामध्ये ठेवलं आणि हवे तेव्हा पापड करून घेतले तरीही चालेल. मी आजच पापड करून घेते. असं व्यवस्थित एकसारखं मिक्स करायचं म्हणजे संपूर्ण साहित्य एकसारखे पिठामध्ये मिसळले जातात. अर्धा किलोसाठी हे सांगितलेलं साहित्याचं प्रमाण अगदी अचूक आहे. एकच टीस्पून पापडखार घालायचा. पापडखार खूप जास्त जरी झाला ना तर मग खूप जास्त सोड्यासारखी चव लागते किंवा पापड तळल्यानंतर तेलकट होतो, म्हणून अर्धा किलो पोह्यांसाठी एक टीस्पून पापडखार अगदी योग्य प्रमाण आहे. छान असं हे प्रीमिक्स एक दोन मिनिट मिक्स करून घेतलं. आता हे प्रीमिक्स मोजून घेऊया, म्हणजे मला तुम्हालाही सांगता येईल अर्धा किलो पोह्यांमध्ये किती प्रीमिक्स झालं. तर दोनशे चाळीस एम एलच्या कपच्या सेटने म्हणाल तर चांगलं दाबून भरायचं कपमध्ये. पोहे हलके असतात, खूप वरचेवर नाही भरायचं, हलक्या हाताने दाबून भरायचं. तर हा एक कप आणि नंतर त्यानंतर हा दुसरा कप चांगला सपाट करून हलक्या हाताने दाबून भरलेला आहे. हा दुसरा कप आणि त्यानंतर हे उरलेलं पीठ ना पाऊण कप भरलं होतं, म्हणजेच थ्री फोर्थ कप, म्हणजे एकूण पावणे तीन कप हे पीठ झालंय. तीन कपला पाव कप कमी होतं. आता पीठ मो-, मोजून घेणं गरजेचं नव्हतं, पण मला तुम्हाला सांगता यावं म्हणून मी मोजून घेतलं. पण पापड करताना पीठ मोजूनच घ्यायचं, म्हणजे पाण्याचं प्रमाण आपल्याला मोजून घेता येतं.
आता या अर्धा किलो पिठाचे मी संपूर्ण एकत्रच पापड करत नाहीये, कारण पीठ गार झालं तर पापड लाटायला थोडेसे अवघड जातात, म्हणून थोड्या थोड्या पिठाचे करून घ्यायचे. तुम्ही दोन जणी असाल करायला तर अर्धा किलोचे एका वेळेला करू शकतात, पण मी एकटीच करते ना, म्हणून मी दोन बॅचेसमध्ये करून घेते. तर मी या कपने ना दीड कप पीठ काढून घेतलंय. दीड कप पिठाचे पापड करते आणि उरलेल्या पिठाचे नंतर करते. कपमध्ये किंवा वाटीमध्ये भरताना हलक्या हाताने दाबून घ्यायचं, म्हणजे पाण्याचं प्रमाण जास्त होणार नाही. तर दीड कप पीठ मी वेगळं काढून घेतलंय. आता आपण त्याचे पापड करून घेऊया. पापड करण्यासाठी आपल्याला पीठ पीठ मिक्स करण्यासाठी पाणी गरम करायचंय. खिशी वगैरे नाही घ्यायची आहे, फक्त पाणी गरम करायचंय. या कपने मी दीड कप हलक्या हाताने दाबून पीठ घेतलंय, तर त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचंय. दीड कपच्या दुप्पट म्हणजेच इथे मी तीन कप पाणी घेते. कढईमध्ये पाणी काढून घेतलं, यावर झाकण ठेवून पाण्याला खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. या पाण्यामध्ये आता आपल्याला काहीच घालण्याची गरज नाहीये, कारण पापडच्या प्रीमिक्समध्ये आपण सगळे काही जिन्नस घातले, फक्त पाण्याला उकळी येऊ देते. इथे आपण तीन कप पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्याला खळखळून उकळी आली. लगेच गॅस कमी करायचा, जास्त पाणी अटू द्यायचं नाही, नाहीतर मग पाण्याचं प्रमाण कमी होईल. पिठाच्या दुप्पट पाणी घेतलं की परफेक्ट पीठ तयार होतं. उकळी आल्यानंतर गॅस कमी केला, एका हातात लाटणं ठेवायचं आणि दुसऱ्या हाताने पीठ घालायचं आणि भरभर मिक्स करून घ्यायचं. इथे लक्षात घ्या, उकळी आल्यानंतर गॅस कमीच करायचा आणि मग पीठ घालून एका हाताने मिक्स करायचं. असं लाटण्याने मिक्स केलं ना की अर्धा मिनिटामध्ये हे व्यवस्थित असं एकजीव होतं आणि छान असं पोह्यांच्या पापडांचं मऊसूत पीठ तयार होतं. सुरुवातीला जरी हे जास्त मऊसूत आणि सैलसर वाटत असलं ना तरीही आपण अर्धा तास गॅस बंद करून याला असंच झाकून ठेवणार आहोत, त्यामुळे हे पीठ परफेक्ट तयार होतं. पाण्याचं योग्य प्रमाण आहे. पाणी जर कमी झालं तर पापड वाळल्यानंतर चिरू शकतात किंवा तुकडे पडू शकतात. छान असं मिक्स झालं ना की लगेच गॅस बंद करायचा. परत एकदा सांगते, पाण्याला उकळी आली की गॅस कमी करायचा, पीठ घालून चांगलं मिक्स करून झालं की लगेच गॅस बंद करून घ्यायचा. आता जास्त वेळ जाऊ द्यायचा नाही. पीठ एकसारखं मिक्स झालं, अजिबात गाठी गुठळ्या नाहीये. लगेच यावर झाकण ठेवायचं आणि अर्धा तास हे पीठ झाकून मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं. गॅस बंद आहे. अर्धा तासामध्ये पीठ छान वाफ धरतं, व्यवस्थित शिजलं जातं. तर पीठ झाकून बरोबर तीस मिनिटं म्हणजे अर्धा तास झालाय. परफेक्ट मऊ लुसलुशीत पीठ तयार झालंय. पीठ मळण्याआधीच तुम्हाला एक गोळी करून दाखवते. पाहू शकतात किती लुसलुशीत आणि स्पॉन्जी फ्लफी झालेली आहे. अजिबात चिरा जात नाहीये, म्हणजे परफेक्ट पीठ झालंय. या पिठामध्ये काही गाठी गुठळ्या नाहीयेत, तरीही पापड एकसारखा व्हावा म्हणून आपण याला थोडंसं मळून घेणार आहोत. इथे मी प्लास्टिकची पॉलिथिन घेतली आहे, त्यामध्ये पीठ काढून घेतलं, पुढून एक गाठ मारायची आणि पीठ आपल्याला मळून मळून घ्यायचंय. हे पीठ गार झालेलं नाहीये, कोमटच आहे. अर्धा तासात हे काही गार होत नाही. कोमट पीठ मळून घ्यायचं आणि कोमट कोमट पिठाचेच पापड लाटून घ्यायचे, म्हणजे भरभर एकसारखे पातळ पापड तयार होतात. कारण जसं जसं पीठ गार होतं ना ते कोरडं होतं आणि पापड लाटायला थोडे अवघड जातात, म्हणून कोमट पिठाचेच पापड करायचे.
तर मंडळी या पद्धतीने एक ते दीड मिनटं हे पीठ आपण छान मळून मळून घेणार आहोत, म्हणजे एकसारखं मऊसूत होतं, लाटा एकसारख्या होतात आणि पापडसुद्धा एकसारखे होतात. हे पीठ गार होऊ नये म्हणून काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगतेच. एक दीड मिनटं मळून झालं, एकसारखं मऊ लुसलुशीत पीठ झालेलं आहे. पॉलिथिनमधनं बाहेर काढायचं, हाताने एकदा मळून घेते आणि एकसारखा उंडा करून घेते. आता हे कोमट पीठ तुम्हाला प्लास्टिकच्या पॉलिथिनमध्ये मळायचं नसेल तर एखादा कॉटनचा कापडा ओला करायचा, त्याला घट्ट पिळायचा आणि त्यामध्ये मळून घेतलं तरीही चालेल. मस्त असं छान पीठ तयार झालंय, चवीला खूप छान लागतं, मऊ लुसलुशीत झालंय. लगेच याच्या लाट्या करून घेऊया. तर लांब रोल करून घ्यायचा आणि हाताने लाट्या करून घ्यायच्या. पापड तुम्हाला कसा लहान मोठा हवा आहे त्यानुसार मी मध्यम करणार आहे. सुरीने करून घेऊ शकतात किंवा हाताने केला तरीही चालेल. मी हातानेच करते कारण मला सोप्या पडतात. लाट्या करून झाल्या की प्लास्टिकच्या पॉलिथिनमध्ये ठेवायच्या, म्हणजे गार होत नाही, कोमट राहतात. लागेल तितक्या चार पाच लाट्या वर काढायच्या आणि बाकीच्या पॉलिथिनमध्ये ठेवायच्या. आता पापड लाटून दाखवते. आता हा पापड लाटताना सुकं पोह्यांचं पीठ किंवा थेंबभरसुद्धा तेल आपल्याला वापरायचं नाहीये. प्लास्टिकचा पेपर घ्यायचा, त्यावर लाटी ठेवायची, वरतून एक प्लास्टिकचा पेपर ठेवायचा, प्लेटने हलकासा दाब द्यायचा. हलकं गोलसर झालं की मग हवा तसा पापड हलक्या हाताने लाटून घ्यायचा. अगदी भरभर हे पापड लाटले जातात. तुमच्या घरात लहान मुलं असेल ना तर मुलं तुम्हाला प्लेटने दाबून देतील आणि तुम्ही भरभर लाटून घेऊ शकतात. मस्त पापड झालाय. पण तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे पापडचं मशीन आहे, पुरी प्रेस, मी त्यामध्ये करून घेणार आहे. पंधरा मिनिटात इतक्या पिठाचे पापड झाले होते, खूप पटपट झाले. मी एकटीने केले, फक्त विहानने मला वाळवायला मदत केली होती. तर पुरी प्रेसमध्ये सुद्धा खाली प्लास्टिकचा पेपर ठेवायचा, मध्ये लाटी ठेवायची, वरतून एक पेपर ठेवायचा, हलकासा दाब द्यायचा, एकसारखा पाप पातळ सुबक सुंदर असा पोह्यांचा पापड तयार झाला. सगळे पापड असेच करायचे आणि उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. वाळायला घालायचे आणि दोन तीन तासांनंतर काठ सुकले की उलटून घ्यायचे. असे दोन दिवस उन्हात वाळवून घेतले की परफेक्ट पापड होतात. पण तुमच्याकडे ऊन येत नसेल तर एक ते दोन दिवस घरात पंख्याखाली वाळवा, पण डब्यात भरण्याआधी दोन तासाचं तरी ऊन दाखवा, म्हणजे पापडांना जाळी अळी लागत नाही. एकसारखे मस्त इथे पापड तयार होत आहे. मी हे पापड करायला घेतले ना मंडळी, मग माझ्या लक्षात आलं की हे पापड खूप भरभर होत आहे, मला जास्त काही वेळ लागणार नाही. म्हणून मध्येच पापड करत असताना मी एकदा घरात गेले, उरलेलं पीठ जितकं होतं ते मोजलं, त्याच्या दुप्पट पाणी गरम केलं, उकळी आल्यावर पीठ मिक्स करून झाकून ठेवलं, म्हणजे तोपर्यंत हे पापड होईपर्यंत ते पीठ अर्धा तास मुरलं आणि बाकीचे पापड मग मी सगळेच करून घेतले. या पद्धतीने साडीवर किंवा मग कॉटनच्या कापडावर, प्लास्टिकच्या पेपरवर आपण पापड वाळवू शकतो. तर इतक्या मिश्रणामध्ये ना बरोबर पंच्याण्णव ते शंभर पापड होतात. छान पापड झाले, दोन दिवस वाळवून दाखवते. तर मंडळी पापड केल्यानंतर दोन दिवस मस्त वाळवून घेतले, सुंदर अशा रंगाचे परफेक्ट पापड तयार झाले. छान खणखणीत होईपर्यंत वाळवायचे, म्हणजे कसे हवाबंद डब्यात ठेवले, पा ओला पाण्याचा हात लावला नाही तर मस्त वर्षभर टिकतात. पापड तळून घेऊया. तळताना तेल चांगलं गरम असावं, खूप कमी नाही आणि खूप जास्त गरम नको. तळायला घातला की पहा मला पापडविषयी काही सांगण्याची गरजच नाहीये. पापडचा आकार तुमच्या लक्षात येतोय. एकूण एक पापड चौपट फुललाय, चवीला इतका अप्रतिम लागतो ना. तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये हे पोह्यांचे पापड किंवा मिरगुंड नक्कीच तयार करा. तुम्ही करतात का हे पापड मला कमेंट करून नक्की कळवा. या आधीसुद्धा मी तांदळाचे खिचिया पापड, पालक आणि तांदळाचे खिचिया पापड, साबुदाणा बटाटा पापड, पळी पापड, चकल्या, सांडगे सगळ्या रेसिपी दाखवल्या आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यासुद्धा रेसिपी एकदा तरी आवर्जून पहा. मस्त असा खुसखुशीत जिभेवर विरघळणारा पातळ मस्त पापड तयार झालाय. चवीला ना खूप भारी लागतो. कशी वाटली मंडळी तुम्हाला आजची ही रेसिपी मला कमेंट करून नक्कीच कळवा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर कृपया माझ्या मोटिवेशनसाठी एक लाईक करा. नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा, ते सुद्धा आपल्या रेसिपी पाहतील, तयार करून त्याचा आस्वाद घेऊ शकतील. अजून काही वाळवणाच्या रेसिपी पाहायच्या आहे का ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. परत भेटते अशाच एक छानशा खमंग खुसखुशीत पारंपरिक पदार्थासोबत. तोपर्यंत धन्यवाद.